हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा सगळे बरे आहात का? तर इथं ठेवून घेतली आपण कढाई ठेवून घेतली. इथं मी घेतली आहे दोन कांदे कट करून घेतले, असे लांबे लांबे साईजचे, लांबे लांबे साईजचे कांदे कट करून घेतले.
पाणी टाक ना रे.
इथं घेतलं गाजर, चार पाच मिरच्या घेतल्या आणि बीन्स घेतली आणि पत्ताकोबी घेतली, अशी लांब लांब कापून घेतली.
मेथीला पाणी टाक ना.
<laughs> रात्रीच्या उरल्याचा उरलेला भाताचा कसा आपण आपण उपयोग करू शकतो ते बघूया. तर आपण आपण चायनीज बनवतो, Chinese fry rice.
बघूया. Fried rice, Chinese fried rice.
हां, तर चला, त्याच्यासाठी आपण एवढं घेतलंय सामान. भाज्या घेतल्या कट करून, चांगल्या स्वच्छ धुवून. तर आपण पहिले तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तेल टाकून घेतलं आणि एक अद्रकचा तुकडा घेतलाय. तर आपण हा कद्दूकस करून घेणार आहे अद्रकचा तुकडा. कद्दूकस करून घ्यायचा. तुमच्याकडे जर पेस्ट असेल तर पेस्ट पण वापरू शकता अद्रक लसणाची. तर माझ्याकडे आहे अद्रक लसूण, मी डायरेक्ट अद्रक आणि लसूणच यूज करते, कारण ते मला त्याची टेस्ट वेगळी राहते ना, बनवून ठेवल्याची टेस्ट थोडी. आपण गॅस स्लो करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण गाजर आणि बीन्स टाकून घेऊया.
ए, ते कट डिलीट मारा.
नाही,
त्याच्यात मी इथे थुकलेलं आहे.
या माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ नाही करायचा.
यायला माहीत पडेल ते. मला माहीत नव्हतं ना. Sorry sorry.